महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला मिळालेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार किशोरजी दराडे मागच्याही म्हणजे 6 वर्षाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये तेच आपले उमेदवार होते आणि त्यांनाच उमेदवारी त्या ठिकाणी कंटिन्यू केलेली आहे. आणि आपण बघितलं असेल की राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत.
छगन भुजबळ नाशिकमध्ये असून देखील आपल्या बैठकीला आले नाही,
RPI आम्ही सर्व एकत्रित आहोत.
पण आले नाहीत ना.
भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ही आपल्याला माहिती आहे की साधारणपणे या 5 जिल्ह्यांमधनं 70,000 मतदार आहेत. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर 25,000 मतदार आहेत आणि म्हणून सर्व मतदार राजांपर्यंत म्हणजे मर्यादित मतदार आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे यासाठी ही बैठक होते. त्या पदाधिकाऱ्यांच्या थ्रू पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं. माननीय भुजबळ साहेब पण महायुतीचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळं काम करतो आहोत.
त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं का बैठकीत?
बिलकुल
कारण राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना बैठकीबद्दल माहिती
माहितीच नव्हतं.
नाही, अशातला काही भाग नाही.
दादा, तुम्ही म्हणताय महायुती सगळे आम्ही बरोबर आहे, मात्र राष्ट्रवादीकडून एबी फॉर्म दिलेला आहे, उमेदवार उभा केलेला आहे त्यांनी भाऊसाहेबांचा.
मी तुम्हाला राज्याची पण परिस्थिती सांगितली आणि त्याच्यातल्या नाशिक विभागाची पण परिस्थिती आपल्यासमोर ठेवलेली आहे.
दादा, आता आजच्या बैठकीमध्ये कोकाटे असं म्हणले की आता जी राजकीय अस्थिरता किंवा संभ्रमाची परिस्थिती आहे जनतेमध्ये, ती जर लवकर सुधारली नाही तर विधानसभेला देखील फटका बसू शकतो.
मला वाटतं की आपण या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये निवडणुकींचा जर सारांश आपण काढायला गेलो, देशव्यापी काही बाबी होत्या, विरोधकांनी काही नेरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले. उदाहरणार्थ 400 पारचा जो काही नारा होता त्याच्यामध्ये विरोधकांनी त्याचा गैरप्रचार असा केला की 400 पेक्षा जास्ती खासदार जर महायुतीचे निवडून आले तर मग कदाचित आरक्षण काढून घेतलं जाईल, संविधान बदललं जाईल, अशा प्रकारचा अपप्रचार, खोटा प्रचार विरोधकांनी त्या ठिकाणी केला. आणि दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आहे की काही मतदार राजे त्याला बळी पडले. अर्थात त्याच्यामध्ये आता लोकांना हे उमजत आहे की बाबा हे सगळं खोटं होतं, नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्यात आला. काही लोकांना असं सांगण्यात आलं होतं की बाबा तुम्हाला देशाच्या बाहेर जावं लागेल, त्यांनाही आता कळून चुकलं की नाही बाबा हे चुकीच्या अफवा होत्या आणि त्याला आपण बळी पडलो.
दादा, पण तुम्हाला विरोधकांची गरज काय? महायुतीचे दोन दोन उमेदवार तुमचे.
त्याच्यामध्ये काही गोष्टी जसं मी बोललो की देश पातळीवरच्या होत्या, काही राज्य पातळीवरच्या होत्या.
नाही नाही, आता
आता जिथपर्यंत नाशिकचा विषय आहे तर आपला उमेदवार थोडा उशिरा घोषित झाला.
ते ठीक आहे, पण आत्ताची जी निवडणूक आहे या निवडणुकीत तुम्हाला
आता या वस्तुस्थिती आहेत ना,
शिक्षण मतदार
विरोधकांची गरजच नाही. शिक्षक मध्येच महायुतीचे दोन उमेदवार आहेत ना दादा, एक शिवसेनेचा एक राष्ट्रवादीचा.
आपण काळजी करू नका.
कोल्हे आणि भाऊ.
महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोरजी दराडे हे प्रचंड मतांनी निवडून येतील.
दादा, पण आपण जर बघितलं, तुम्ही देखील म्हटलं की त्यांना माघार घेण्याची आम्ही विनंती.